येवला शहरातील सकल मारवाडी समाजाच्या वतीने भगवान शंकर व पार्वती यांच्या पूजनाने महेश नवमी निमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. लक्ष्मीनारायण मंदिर येथून भव्य शोभायात्रा सुरू करण्यात आली होती. या शोभायात्रेमध्ये लेझिम झांज पथकाचे सादरीकरण करण्यात आले. तसेच पालखी मिरवणूक देखील काढण्यात आली होती.
महेश आज महेश नवमी निमित्त येवल्यातील व राज्यातील माहेश्वरी समाजाची ही स्थापना आज रोजी झालेली आहे. म भगवान महेश म्हणजेच भगवान शंकर यांच्या उत्पत्तीनं ही समाजाची स्थापना झालेली आहे. ही स्थापना गेल्या कैक लाख वर्षापासूनची आहे. आज भारतामध्ये सर्व ठिकाणी महेश नवमी निमित्त माहेश्वरी समाज श्री लक्ष्मीनारायण आणि मा महादेवाची मिरवणूक सर्व ठिकाणी काढून या उत्पत्ती दिवसाची साजरा आम्ही सर्व माहेश्वरी समाज एकत्र येऊन करतो. जिथं संघटन आहे तिथं विकास आहे. या तत्वावर सर्व माहेश्वरी समाज आज एकत्र येऊन महेश महेश नवमीचा हा उत्सव आम्ही सर्वजण साजरा करीत आहोत. धन्यवाद.
महेश नवमी म्हाको मारवाड़ी को भगवान शंकर आणि पार्वती माता पार्वती को म्हा का वंशज हा जेको म्हा ये महेश नवमी मनावा, धूमधाम से मनावा.